वळूया पुढच्या धक्कादायक बातमीकडे. नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलमध्ये शिक्षकानेच शाळकरी मुलींचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी नाशिकचा गंगापूर पोलीस ठाण्यात संबंधित शिक्षकाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. संपूर्ण देशभरात ख्याती असलेला भोसला मिलिटरी स्कूलमध्ये घडलेल्या या घटनेने मात्र एकच खळबळ उडाली आहे. धक्कादायक, लज्जास्पद, घृणास्पद. भोसला मिलिटरी स्कूलमध्ये शिक्षक बनला नराधम. पाच मुलींचा केला विनयभंग. तक्रार केल्यानंतर प्रकरण दाबण्याचा केला प्रयत्न. पालकांनो, मुलींना वाचवा. भोसला मिलिटरी स्कूलचं नाव फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशभरात प्रसिद्ध आहे. पण याच शाळेत चार ते पाच मुलींवर क्रीडा शिक्षकाकडून शारीरिक अत्याचार झाल्याचा घृणास्पद प्रकार समोर आलाय. खरं तर याच ठिकाणी मुलांना स्वतःसहित देश संरक्षणाचे धडे शिकवले जातात आणि त्याच ठिकाणी हा नराधम मुलींचे शोषण करतोय असा आरोप त्याच्यावर लावण्यात आलाय.
ज्या सहावीच्या मुली आहेत की ज्यांना काही माहीत नाहीये, काही नाहीये, त्या लहान मुली आहेत, त्यांच्यावरती शिक्षक जे आहेत ते घाणेरड्या नजरेने बघतात, एक प्रकारे त्यांच्याकडे बघत राहतात की त्या मुली म्हणजे ते सहन नाही करू शकत नाही. त्या लहान मुली आहेत की त्यांच्यावरती हा अत्याचार होतोय ह्याविषयी. आणि दुसरं असं की एक मुलगी जी आहे ती सहा वर्ष, सगळ्या मुली ज्या आहेत त्या मोस्टली सहावीच्याच आहेत आणि त्या सहावीच्या मुलीला त्यांनी असं केलेलं आहे की काही घाणेरड्या प्रकारे त्यांनी तिच्यावरती म्हणजे एक प्रकारे बघितलं तिला आणि तिला टच करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या संपूर्ण प्रकाराने खळबळ उडाली आणि त्यातच भर म्हणजे मुलींचा विनयभंग झाल्याची तक्रार दाखल केल्यानंतर शाळा प्रशासनाकडून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला.
प्रशासन गुन्हा दाबण्याचा प्रयत्न करतायत, पेरेंट्सला पुढे येऊन देत नाहीत, त्यांच्या व्यथा मांडून देत नाहीत. आणि प्रिन्सिपल मॅडमची ही जिम्मेदारी आहे की मुलींचा आयुष्य किंवा मुलींच्या भवितव्यावर जे काही आम्ही इथे त्यांना शाळेत घातलेले आहे तो विचार करणं. तर प्रिन्सिपल मॅडमना ज्या शिक्षकाने गुन्हा केलाय त्या शिक्षकाच्या पगाराची आणि पेन्शनची आणि तीस वर्षाच्या नोकरीची चिंता लागलेली आहे, बाकी इयत्ता सहावीच्या मुलींची त्यांना चिंता नाहीये.
ऐकलं आपण, शाळा प्रशासनाला शाळेच्या प्रतिष्ठेची काळजी आहे, मात्र मुलींच्या प्रतिष्ठेचं काय? यांना या नराधम शिक्षकाच्या भवितव्याची काळजी आहे, मात्र या मुलींच्या भवितव्याचं काय? या प्रश्नाची उत्तरे अनुत्तरितच राहतात.
पालकांच्या तक्रारीनंतर संबंधित क्रीडा शिक्षकाविरोधात गंगापूर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. दाखल झालेल्या गुन्ह्यानुसार पोलीस चौकशी करून कारवाई करणार आहेत.
त्या तक्रारीवरून आम्ही जाऊन तिथे शहानिशा केली. आमचे लेडीज ऑफिसर आहेत त्या तिथे ऑफिसला गेल्या, भोसला स्कूलला गेल्या, त्यांनी तिथे शहानिशा केली. तर त्या शहानिशा केल्यानंतर ते आमच्याही लक्षात आलं की झालेला प्रकार खरा आहे. त्यावरून इथे त्या ठिकाणी गेल्यानंतर इतरही अजून दोघं तिघे मुलींनी त्यांच्यासोबत सुद्धा अशाच प्रकारचा प्रकार एक मागील आठवड्यामध्ये झाल्याबद्दल त्यांनी पण तक्रार दिली आहे. त्याप्रमाणे आमच्याकडे गंगापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची तजवीज आम्ही चालू केलेली आहे. गुन्हा दाखल करतो आहोत. त्याचा पुढील तपास माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत.
जोपर्यंत हा नराधम गजाआड होत नाही तोपर्यंत टीव्ही नाईन या घटनेचा पाठपुरावा करणार आहे. गंगापूरहून चंदन पूजाधिकारी, टीव्ही नाईन मराठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.